बातमी येत आहे मुंबई शहरातून. तिबेट हे बेट अतिशय निसर्गरम्य असून त्या बेटातील मेंढपाळ हा व्यवसाय करत प्रामुख्याने ग्रामीण भागातील आधारित असून तेथील होणाऱ्या लोकरीपासून तयार होणारे उबदार स्वेटर्स, अनेक रंगीबिरंगी आकाराचे जॅकेट्स, तर लहान मुलांच्या संरक्षणासाठी कानटोपी, तर म्हातारपणातील वयोवृद्ध लोकांना थंडीचं संरक्षण करण्यासाठी अनेक प्रकारचे मफलर, तसेच उबदार चादर तयार करण्याचे बाजारपेठ येथे आहे. त्या बाजारपेठेतील माल विक्री करण्यासाठी मुंबईत गुलाबी थंडीची लहर पडू लागताच तिबेट स्वेटर व्यावसायिक आपले पाऊल मुंबईच्या दिशेने वळवू लागतात. हा व्यवसाय मुंबईकरांसाठी पारंपरिक असून परळ, मुलुंड, फोर्ट, चर्चगेट इत्यादी भागांमध्ये मुंबईच्या पथपथावर आपले व्यवसाय प्रस्थापित करत असतात. चांगल्या दर्जेचे लोकरीचे कपडे मिळत असल्यामुळे या ठिकाणी मुंबईकर आवर्जून लोकरीचे कपडे घेण्यास या ठिकाणी भेट घेत असतात. हीच खरी ओळख मुंबईकर आपल्या जीवनातील लोकांना खारीचा वाटा म्हणून तिबेटियन लोकांच्या व्यवसायावर साथ देत असतात.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.